नमस्कार. मराठी महिने एक ओळख या सिरीजच्या तिसऱ्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या Hindu पंचांगातील दुसरा महिना म्हणजे वैशाख. या महिन्यात चंद्र विशाखा नक्षत्रात असतो आणि म्हणून वैशाख हे या महिन्याचे नाव. आपल्या ग्रेगेरियन कॅलेंडरमध्ये हा महिना साधारण एप्रिल ते मे मध्ये येतो. वैशाख महिना म्हणून नाही, पण मे महिना असल्यामुळे एक मे ही तारीख आपल्या marathi लोकांसाठी खास असते. एक मेला आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो. हा दिवस म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेचा दिवस. एक मे म्हणजे marathi राजभाषा दिन सुद्धा. यंदाचा marathi राजभाषा दिवस खास आहे, कारण तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभिजात भाषा किंवा क्लासिकल लँग्वेज हा दर्जा marathi भाषेला केंद्र सरकारने दिला. आपली marathi भाषा आहेच थोडी वेगळी, कारण फक्त आपल्यालाच आपल्या भाषेतील marathi म्हणी समजतात आणि त्या आपल्या बोलण्यात वापरताना फार मजा येते. जसे की आयत्या बिळावर नागोबा, ऐकावे जनाचे करावे मनाचे, चोराच्या मनात चांदणे. तुमच्या आवडत्या काही marathi म्हणी असल्या तर कॉमेंट्समध्ये नक्की शेअर करा. हवेत गरमी वाढली, हवा कोरडी झाली म्हणजे वैशाख सुरू झाला असे म्हणतात. तसेच वैशाख वणवा हा शब्द तुम्ही ऐकला असेल. या दिवसात गरम हवा जाणवते, ज्याला वैशाख वणवा असे म्हणतात. वैशाख महिन्यात काय खास असते? वैशाख महिना हा विष्णुदेवांचा प्रिय महिना आहे असे वाचण्यात येते आणि पुराणात हा महिना सर्वात श्रेष्ठ असे पण सांगण्यात आले आहे. याच महिन्यात विष्णुदेवांनी त्यांच्या नरसिंह रूपात हिरण्यकाशिपू या नावाच्या दैत्याला ठार मारले, म्हणून या महिन्याच्या शुद्ध चतुर्दशीला आपण नरसिंह जयंती साजरी करतो. वैशाखात तुम्ही पिकांच्या साठवणीबद्दल ऐकलं असेल. ज्वारी व गहू सारखी पिकं वैशाखात तयार होतात. बाहेर कडक ऊन असल्यामुळे हे पीक दिवसभर बाहेर उन्हात ठेवले जाते आणि अशा प्रकारे पूर्ण वर्षाच्या धान्याची साठवण केली जाते. फक्त पीकच नाही तर पापड, कुरडया, पापड्या हे देखील वाळवले जाते. सणांच्या दिवशी आई जेवणात खास बेताबरोबर कुरडया पण तयार करते आणि मला ते फार आवडतं. या महिन्यात सूर्योदयापूर्वी स्नान करावे असे म्हणतात. तसेच उठल्यावर सूर्याला पाणी अर्पण करावे असे पण म्हणतात. असे केल्यास पुण्य प्राप्त होते.
वैशाखात तीर्थस्थळी जाऊन सूर्योदयापूर्वी स्नान आणि पूजा करण्याची प्रथा आहे. आता आपल्याला ते कदाचित शक्य होणार नाही, पण आपण घरच्या घरीच स्नान करत असताना एक श्लोक म्हणू शकतो. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन स्नाननिधिं कुरु. आपल्या धर्मात पाण्याला आपण जीवन असे म्हणतो आणि ह्याच पाण्याचे आपण श्लोक म्हणून आभार मानतो. वैशाखात जलदानाचे विशेष महत्त्व आहे. यामागचे एक कारण म्हणजे हवेत वाढत असलेली उष्णता आणि गरमी असावी. तसेच या महिन्यात एक असा पण सण येतो ज्यामुळे जल याला वैशाखात खास महत्त्व आहे. त्याबद्दल थोडे पुढे बोलूया. काही लेखात असे वाचण्यात येते की त्रेतायुग हे वैशाखात सुरू झाले. तुम्ही सुद्धा बाहेर जाताना आपल्याबरोबर पाण्याची बाटली घेत जा. आपल्याला सहज लक्षात येत नाही, पण डिहायड्रेशन किंवा पाणी न प्यायल्यामुळे डोकेदुखी, अशक्तपणा, चक्कर येणे आणि बाकीचे आजार सुद्धा आपल्याला होऊ शकतात. आपली चिंता थोडीशी कमी व्हावी म्हणून आपण या महिन्यात येणाऱ्या सणांबद्दल बोलूया. वैशाख महिन्यातील सण अक्षय तृतीया. आपल्या Hindu दिनदर्शिकेतील वैशाख महिन्यातील मोठा सण म्हणजे अक्षय तृतीया. साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक सण आहे. गुढीपाडवा आणि दसरा हे बाकीचे दोन मुहूर्त आहेत, तर दिवाळीतील पाडवा हा अर्धा मुहूर्त मानतात. या सणाशी भरपूर गोष्टी जोडल्या आहेत, त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? चैत्रातील गौरी तृतीया या सणाबद्दल आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरी येते, एक महिनाभर राहते आणि अक्षय तृतीयेला देवी जाते असे मानले जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अक्षय तृतीया हा श्री परशुरामांचा जन्मोत्सव. महाभारताशी सुद्धा हा सण वेगवेगळ्या पद्धतीने जोडला गेला आहे. असे म्हणतात की महर्षी वेदव्यास यांनी महाभारत या ग्रंथाची रचना करायला प्रारंभ केलेला दिवस म्हणजे अक्षय तृतीया आणि त्यांना साथ दिली ती म्हणजे आपल्या लाडक्या गणपती बाप्पांनी. वैशाख शुद्ध तृतीयेला श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी होते. अजून एक कथेतून असे वाचण्यास येते की याच दिवशी श्रीकृष्णांनी द्रौपदीला अक्षय पात्र दिले. पांडव बंधू वनवासात असताना ते कधीच उपाशी पोटी राहू नये म्हणून हा अक्षय पात्र तिला दिला.
वैशाख शुद्ध तृतीये या तिथीला उत्तराखंडमधले बद्रीनारायणाचे बंद दरवाजे उघडतात आणि दिवाळीतल्या भाऊबीजेच्या दिवशी बंद होतात. नर नारायण या दोन देवतांनी या दिवशी अवतार घेतला होता असे मानले जाते आणि म्हणून या दिवशी नर नारायणांची जयंती साजरी केली जाते. नर नारायण हे Hindu धर्मात ऋषी बंधूंची एक जोडी आहे. ते विष्णुदेवांचे अंश अवतार मानले जातात आणि पृथ्वीचे रक्षण करतात असे सांगितले जाते. भारत हा शेतीप्रधान देश असल्यामुळे आपण या तिथीला शेतकरी कृषी संस्कृतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा करतो. अक्षय तृतीयेला सोने विकत घेतात याबद्दल तर तुम्ही ऐकलं असेल. आपल्या पौराणिक किंवा इतर ग्रंथात याचा उल्लेख आढळत नाही. आपल्या सणांचे एखादे कमर्शियलायझेशन म्हणून बहुधा हे घडले असेल. सोने विकत घ्यायचे की नाही हा वैयक्तिक प्रश्न आहे, पण या महिन्याचे नेमके महत्त्व काय आणि म्हणून आपल्या आयुष्यात काय अक्षय किंवा अविनाशी असावे हे तुम्ही ठरवू शकता. सोनं असो वा नसो त्याने फार काही फरक पडत नाही, पण पाणी, जल हे आपले जीवन आहे आणि म्हणून पाण्याला या महिन्यात जास्त महत्त्व आहे. श्रीकृष्णांनी जसे युधिष्ठिर यांना या दिवसाला केलेल्या दानधर्माचे महत्त्व सांगितले ते लक्षात ठेवत आपण देखील पाण्याशी संबंधित केलेले दानधर्म आपल्या आयुष्यात एक मोठा परिणाम करतील. तुम्ही पाण्याचे माठ, तांब्या भांडे, पाण्याच्या बाटल्या किंवा जग अशा छोट्या गोष्टी दान करू शकता किंवा उन्हापासून संरक्षण मिळावे म्हणून छत्री, पंखा किंवा घराबाहेर पाणपोई ठेवू शकता. आयुष्यातील खरं सोनं तर पाणी आहे. आणि आज भारतातच नाही तर भारताबाहेर देखील पाण्याची काय परिस्थिती आहे हे तर आपण बघतच आहोत. परशुराम जन्मोत्सव. परशुराम जन्मोत्सव हा वैशाख शुक्ल तृतीयेला साजरा केला जातो. श्री परशुराम हे जमदग्नी आणि रेणुका माता यांचे पुत्र. त्यांना आपण विष्णुदेवांचा सहावा अवतार मानतो. श्री परशुरामांच्या अनेक कथा आपण वाचतो आणि ते विश्वाच्या अंतापर्यंत पृथ्वीवर विराजमान राहणार असल्याचे या कथांमधून कळते. त्यांना परशुराम का म्हणतात? शंकरदेवांकडून त्यांना परशु हे शस्त्र मिळाले होते म्हणून त्यांना परशुराम असे म्हटले जायचे.
आदि शंकराचार्य जन्मोत्सव. वैशाख शुद्ध पंचमीला जगद्गुरू आदि शंकराचार्यजी यांचा जन्म केरळ यातल्या कलाडी या ठिकाणी झाला. भारतभर भ्रमण करून वैदिक धर्माची पुनर्स्थापना आणि अद्वैत वेदांत या संकल्पनेबद्दल खोलात बोलून त्यांनी आपल्या Hindu धर्माचे रक्षण केले. ब्रह्मसूत्र, उपनिषद, Bhagavad Gita अशा अनेक विषयांवर त्यांचे भाष्यग्रंथ आपण वाचू शकतो. गंगा जयंती. वैशाख शुद्ध सप्तमीला गंगा जयंती असते. गंगा नदी ही आपल्या सर्व भारतीयांकरता एक पवित्र नदी आहे. गंगा नदीत स्नान केल्याने मनुष्य पापमुक्त होतो असे म्हणतात. गंगेचा उगम हा भागीरथी नदी म्हणून ओळखला जातो. वैशाख सप्तमीला हीच गंगा नदी पृथ्वीवर आली अशी मान्यता असल्यास आपण गंगा सप्तमी साजरी करतो. कसे आहे बघा, हा सण वैशाख महिन्यात येतो आणि याच वैशाखात जल किंवा पाण्याला अधिक महत्त्व आहे. सीता नवमी. वैशाख शुद्ध नवमी म्हणजे माता सीता यांचा जन्मोत्सव. मिथिलाच्या राजा राजा जनक यांना एका शेतात सीता सापडली आणि म्हणून या तिथीला आपण सीता नवमी साजरी करतो. मोहिनी एकादशी. प्रत्येक महिन्याच्या दोन एकादशी म्हणजे शुक्ल आणि कृष्ण पक्षातील एकादशी या विष्णुदेवांना समर्पित आहेत. वैशाखात येणारी शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे मोहिनी एकादशी. मोहिनी म्हणजे एक रूप जे विष्णुदेवांनी धारण केले होते. या दिवशी लोक विशेष उपवास करतात आणि त्याचबरोबर विष्णुदेवांची पूजा देखील करतात. असे केल्यास आपल्या पापांचे नाश होते, आपण मोक्ष प्राप्त करू शकतो आणि आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे. नरसिंह जयंती. नरसिंह म्हणजे विष्णुदेवांचा चौथा अवतार हे आपल्याला माहीत आहे. वैशाख शुद्ध चतुर्थीला विष्णुदेवांनी हा अवतार घेतला, पण का? हिरण्यकाशिपू नावाच्या दैत्याचा वध करण्यासाठी आणि आपला भक्त प्रल्हाद ह्याला वाचवण्यासाठी विष्णुदेवांनी हे नरसिंह रूप धारण केले. वैशाख शुद्ध षष्टीपासून वैशाख शुद्ध चतुर्दशीपर्यंत नरसिंहदेवाचे नवरात्र साजरे केले जाते. बुद्ध जयंती. वैशाख शुद्ध पौर्णिमा गौतम बुद्धांचा जन्मदिवस म्हणून साजरी केली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तामध्ये गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्याने पाप नष्ट होतात आणि सुख प्राप्त होते अशी मान्यता आहे.
नारद जयंती. Hindu धर्मात नारद मुनी यांना ब्रह्मदेवाच्या सात मानसपुत्रांपैकी एक मानले जाते आणि ते विष्णुदेवांचे भक्त म्हणून सुद्धा ओळखले जातात. वैशाख शुक्ल प्रतिपदेला नारद मुनींचा जन्म झाला असे वाचण्यास येते. वैशाख शुक्ल षष्टीला अहिल्याबाई होळकर जयंती असते. त्यांचा जन्म सतराशे पंचवीसला झाला. त्या धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यांसाठी प्रसिद्ध होत्या. अपरा एकादशी. अपरा एकादशी म्हणजे वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातली एकादशी. अपरा या शब्दाचा अर्थ अमर्यादित. या एकादशीला अचला एकादशी सुद्धा म्हणतात. या दिवशी आपण उपवास ठेवतो आणि विष्णुदेवांची पूजा करतो. काही लोक माता लक्ष्मीची सुद्धा पूजा या दिवशी करतात. शनैश्चर जयंती. वैशाख अमावस्या म्हणजे शनी जयंती. या दिवसाला शनैश्चर जयंती म्हणून देखील ओळखले जाते. शनिदेव हे सूर्यदेव व छाया किंवा सावली देवी यांचा पुत्र. यम आणि यमी ही शनिदेवांची भावंड. शनिदेवाला कर्म, न्याय, काळ आणि प्रतिशोध किंवा रेट्रिब्युशन यांचा देव म्हणून मानतात आणि तो एखाद्याच्या विचारांवर, वाणीवर आणि कृतींवर अवलंबून फळ देतो. त्यामुळे या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने साडेसाती, शनिदोष, शनीची महादशा यामुळे होणारा त्रास आणि दुष्परिणाम कमी होऊ लागतात असे म्हणतात. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये ही अमावस्या सोमवारी सव्वीस मेला दुपारी सुरू होत आहे. आपल्या पंचांगातील व्हिडिओमधून आपण शिकलो होतो की सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. बाहेर असलेल्या उन्हामुळे बरेचदा आपण थकतो, त्यामुळे आपल्या आहाराकडे खास लक्ष द्या. तिखट आणि तेलकट गोष्टींचे सेवन करणे या महिन्यात चुकीचे ठरेल. आपले खाद्यपदार्थ हे ताजे आहेत ना याची मात्र काळजी घ्या. अक्षय तृतीयेनंतर साधारण आंबे बाजारात मिळायला सुरुवात होते. हापूस आंब्याचा आमरस, त्यात साजूक तूप आणि गरम गरम पुऱ्या या महिन्यात आपली वाट बघतच असतील. तर असा हा वैशाख महिना. महत्त्वाच्या सणांबरोबर या महिन्याला एक आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. काहीच जमले नाही तर आपल्याला मिळत असलेल्या पाणी पुरवठ्यासाठी का होईना तुम्ही कृतज्ञता व्यक्त करू शकता. पाणी हेच तर आपलं खरं सोनं आहे. अशीच काही अजून माहिती घेऊन आपल्या marathi महिन्यांची ओळख करायला भेटूया ज्येष्ठात. धन्यवाद.